रिपब्लिकन सेनेचे आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार माननीय डॉक्टर शंकरदादा माने, सांगली जिल्हा अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार विटा नगर परिषद विटा निवडणूक 2025 या निवडणुकीत विटा प्रभाग क्रमांक 5 मधून अमोल अधिक सावंत तसेच प्रभाग क्रमांक 11 मधून कविता धनाजी चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अरुण धेंडे, खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी, खानापूर तालुका सदस्य चंद्रकांत भगत, विटा शहर अध्यक्ष अमोल सावंत, सामाजिक कार्यकर्ते कबीर कांबळे इत्यादी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 5 व 11 मधून मोठ्या संख्येनं उमेदवार निवडून आणणार अशी रिपब्लिकन सेनेच्या नेत्यांनी ग्वाही दिली आहे.
नमस्कार, मी अमोलादिक सावंत, वार्ड क्रमांक 5 मध्ये आज अर्ज भरला आहे. तर विट्यातील माझ्या 5 क्रमांकामधील सर्व बंधू भगिनींनी मला मत देऊन मला भरघोस मताने विजयी करावे.
आज खानापूर तालुक्यामध्ये विटा नगर परिषद या ठिकाणी निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये एकूण प्रभाग क्रमांक हे 13, यापैकी 11 नंबर वार्ड क्रमांक 11 या वार्डामध्ये कविता धनाजी चौधरी हे अनुसूचित जाती जमातीमधून ते उभे आहेत. तरी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं मी खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी आपणास 11 नंबर वार्ड मधील जे फुले शाहू आंबेडकरांची विचाराची धारीने काम करणारे जे कार्यकर्ते असतील त्यांनी या महिलेला अनुसूचित जातीमधून हिने अर्ज भरलेला आहे. रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या ज्या अध्यक्षतेखाली हे काम करते खानापूर तालुक्यामध्ये, तरी या महिलेला निवडून देण्यासाठी, आपले बाबासाहेबांचे विचार जिवंत ठेवण्यासाठी ही चळवळीची ही महिला आहे, तर तिला आपण सर्वांनी 11 नंबर वार्ड मधून सगळ्यांनी निवडून द्यावं अशी रिपब्लिकन सेनेच्या खानापूर तालुक्याची अपेक्षा आहे. एवढंच बोलतो आणि ते थांबतो. जय भीम, जय संविधान.
नमस्कार, जय भीम. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, संभाजीराजे, महात्मा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रक्ताचे त्यांचे नातू असून आज त्यांची रिपब्लिकन सेना या सेनेच्या वतीने आज सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने साहेब यांच्या सूचनेनुसार खानापूर तालुका अध्यक्ष अनिल चौधरी तसेच चंद्रकांत भगत, विटा खानापूर तालुका सदस्य कबीर कांबळे, खानापूर विटा शहराचे अध्यक्ष अमोल सावंत इत्यादी कार्यकर्त्यांनी आज विटा नगर परिषद विटा येथील वार्ड क्रमांक 11 या वार्ड क्रमांकमध्ये शाहू फुले आंबेडकर विचाराचा प्रभाग आहे. त्या प्रभागामधून एक लढाऊ महिला कविता धनाजी चौधरी हिने एक धाडसाने एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तत्व मानून, एक विचार मानून सत्तेत येण्यासाठी आज अर्ज भरलेला आहे. तसेच अमोल सावंत एक फोटोग्राफर व्यवसाय करतात, त्यातून ते सामाजिक कार्य करतात, राजकारण करतात. आज ते विटा शहराचे अध्यक्ष आहेत, एक चांगले सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी आज त्यांचा अर्ज प्रभाग क्रमांक 5 मधून भरलेला आहे. तरी माझे सर्व आंबेडकरी समाज बांधव यांना सांगणे आहे की जे आज दोन अर्ज नामनिर्देशन पत्र भरलेलं आहे, तरी जे रिपब्लिकन सेनेच्या वतीने आता तालुक्यात प्रथम सुरुवात झालेली आहे.